नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. आज आलेला महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती नरखेड कापूस नंबर वन, आवक दोनशे पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार चारशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे अठ्ठ्याऐंशी रुपये क्विंटल. पुलगाव कापूस मध्यम स्टेपल आवक दोन हजार आठशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. हिमायतनगर कापूस मध्यम स्टेपल आवक शहाऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार रुपये क्विंटल. हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल आवक सात हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे पासष्ट रुपये क्विंटल. सिंदी सेलू कापूस लॉंग स्टेपल आवक तेराशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे सत्तर रुपये क्विंटल. काटोल कापूस लोकल आवक दोनशे त्र्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे वीस रुपये क्विंटल. नेर परसोपंत कापूस लोकल आवक अठरा क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल. मारेगाव कापूस लोकल आवक सातशे सहासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. उमरेड कापूस लोकल आवक सातशे चोपन्न क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे साठ रुपये क्विंटल. अकोला बोरगाव मंजू कापूस लोकल आवक पंधराशे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार तीनशे शहाण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे तेहतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल. अकोला कापूस लोकल आवक बाराशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार तीनशे एकतीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे शहाण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल. घाटंजी कापूस एल आर ए मध्यम स्टेपल आवक चौदाशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार ऐंशी रुपये क्विंटल. पारशिवनी कापूस एच फोर मध्यम स्टेपल आवक एक हजार सहासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल. उमरखेड कापूस एच फोर मध्यम स्टेपल आवक एकशे त्रेपन्न क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. भद्रावती कापूस लोकल आवक सतराशे चव्वेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे शहाऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे एकवीस रुपये क्विंटल. राळेगाव कापूस लोकल आवक तीन हजार दोनशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे एकवीस रुपये क्विंटल. किनवट कापूस लोकल आवक पासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. सावनेर कापूस लोकल आवक तीन हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अमरावती कापूस लोकल आवक पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे सत्त्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल. तरी होते सहा डिसेंबर दोन हजार चोवीस आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजार भाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन सोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.